क्रीडा संकुल उभारणीचा जिल्ह्याचे नेते तथा आमदार माजी मंत्री डॉक्टर गावित यांनी घेतला आढावा. नंदुरबार तालुका क्रीडा संकुल बांधकामाला गतिमानता यावी या उद्देशाने आज जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय येथे माजी आदिवासी विकास मंत्री तथा विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीला जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, सार्वजनिक बांधकाम विभाग उपअभियंता JR Valvi, वास्तुविशारद किशोर शिंदे, मुख्याधिकारी नगरपालिका राहुल वाघ, नायक तहसीलदार अमृतसागर, क्रीडा शिक्षक ईश्वर धामणे, क्रीडा शिक्षक बळवंत निकुंभ, तालुका क्रीडा अधिकारी महेश पाटील, क्रीडा अधिकारी ओमकार जाधव, क्रीडा अधिकारी संजय बेलोरकर, भगवान पवार, मुकेश बारी आदी उपस्थित होते. आमदार डॉक्टर विजयकुमार गावित हे मंत्रिपदी कार्यरत असताना तालुका क्रीडा संकुल अस्तित्वात यावे यासाठी प्रयत्न करून निधी मिळवून दिला होता. त्यामुळेच क्रीडा संकुल बांधकामाला सुरुवात होऊ शकली. डॉक्टर गावित यांनी सुमारे 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला होता. विद्यमान स्थितीत 4 कोटी रुपये निधी प्राप्त झालेला असून बांधकाम चालू आहे, त्याला गतिमानता यावी या उद्देशाने आज पाहणी करून आढावा घेतला. व्यापारी गाळ्यांचे आकारमान काय असेल, विविध क्रीडा प्रकार निहाय व्यवस्था केली जात आहे किंवा नाही यावर याप्रसंगी चर्चा करण्यात आली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.